नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आजचा युवक आणि नशा या विषयावर अतिशय सुंदर marathi nibandh. आजच्या युगात युवक हे समाजाच्या उज्ज्वल भविष्याचे शिल्पकार आहेत. त्यांच्याकडून समाजाला मोठ्या अपेक्षा असतात. परंतु आधुनिक जीवनशैलीत अनेक युवक व्यसनाच्या अधीन जात आहेत. ही समस्या समाजासाठी आणि राष्ट्राच्या विकासासाठी धोकादायक आहे. युवक आणि व्यसनाचे वाढते प्रमाण. आजच्या तरुण पिढीला मिळणाऱ्या सहज उपलब्धतेमुळे व्यसनाचे प्रमाण वाढत आहे. तंबाखू, सिगारेट, मद्यपान, ड्रग्ज यांसारख्या घातक पदार्थाचे सेवन करणे ही एक फॅशन झाली आहे. मित्रांच्या संगतीत तणाव कमी करण्यासाठी किंवा मजेसाठी अनेक युवक व्यसनाच्या जाळ्यात अडकतात. सुरुवातीला ते त्याला केवळ आनंदाचे साधन समजतात, पण नंतर ती त्यांची सवय बनते. नशेचे दुष्परिणाम. व्यसनामुळे केवळ व्यक्तीचे आरोग्यच बिघडत नाही, तर त्यांचे मानसिक, आर्थिक आणि सामाजिक परिणाम देखील भयानक असतात. नंबर एक, शारीरिक नुकसान. व्यसनामुळे कर्करोग, हृदयरोग, यकृताच्या समस्या यांसारखे आजार होतात. शरीर कमजोर होते आणि मृत्यूही अटळ ठरतो. नंबर दोन, मानसिक प्रभाव. व्यसनामुळे व्यक्तीची विचारशक्ती मंदावते. चिडचिड, नैराश्य आणि आत्महत्येच्या प्रवृत्ती वाढतात. नंबर तीन, सामाजिक परिणाम.
व्यसनाधीन युवक कुटुंबापासून दुरावतात. शिक्षण आणि नोकरीत अपयशी होतात. गुन्हेगारीकडे त्यांचा कल वाढतो. नंबर चार, आर्थिक हानी. व्यसनासाठी पैसे खर्च करताना अनेक युवक कर्जबाजारी होतात. चोरी करण्यास प्रवृत्त होतात. युवकांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी उपाय. नंबर एक, सुप्त गुणांना चालना. युवकांनी खेळ, संगीत, कला यांसारख्या सकारात्मक गोष्टींमध्ये वेळ घालवावा. नंबर दोन, मुलांशी संवाद. पालकांनी मुलांशी मैत्रीपूर्ण नातं ठेवून त्यांना व्यसनापासून सावध करावे. नंबर तीन, शिक्षण आणि जनजागृती. शाळा, महाविद्यालये आणि सामाजिक संस्था यांनी व्यसनमुक्तीबाबत जनजागृती करावी. नंबर चार, कायदेशीर कारवाई. अंमली पदार्थांचा व्यापार करणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. निष्कर्ष: युवक हा समाजाचा आधारस्तंभ आहे. जर त्यांनी व्यसनाच्या मार्गाचा स्वीकार केला तर त्यांचे आणि समाजाचे भविष्य अंधकारमय होईल. त्यामुळे प्रत्येक युवकाने स्वतःला आणि इतरांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. आजची तरुणाई सशक्त, सक्षम आणि व्यसनमुक्त असेल तरच आपले राष्ट्र उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू शकेल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.